वळूया काही राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांकडे. लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर. लाडक्या बहिणीच्या खात्यात
आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जी दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी काही दोन हजार का अडीच हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कारवाई केली जाते.
स्वप्नील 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 ए स्वप्नील जाधव मागे ना मित्र.
नाही, मला त्या संदर्भातली काही माहिती नाही, कारण महामहिम राज्यपाल महोदयांच्या इथला काही प्रोटोकॉल असतो, कदाचित पूर्वखान विरोधक आणि इतर सगळे बऱ्याचशा वेळेला राज्यपाल महोदयांना भेटायला जात असतात आणि त्या त्याच्यामध्ये काही
अरे मागे व्हा ना, जाऊन चिटकून बसतात, लांब होत नाही. ताई, चाकणकरांना बदला अशी मागणी होताना दिसते.
नाही, मला वाटत नाही की त्या संदर्भामध्ये महायुतीच्या कोणी त्या त्याच्यामध्ये टीका किंवा वैयक्तिक त्यांच्याबद्दल अशी टीका केलेली आहे.
रुपाली चाकणकरांना बदला अशी मागणी होती.
एक गोष्ट निश्चितपणाने आहे की महिला आयोग यांचं जे कार्यक्षेत्र आहे याच्या मर्यादा, त्याच्यामध्ये असणारे नियम निकष हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कालांतराने जर त्याच्यामध्ये काही बदल करणं अपेक्षित असेल तर त्याच्या संदर्भातल्या सूचना आता उपसभापती नीलमताई असतील किंवा विविध जे काही महायुतीचे सुद्धा पदाधिकारी असतील किंवा विरोधक असतील त्यांच्याकडनंही सुचवण्यात येईल ते शासन स्तरावर निश्चितपणाने सादर करण्यात येतील आणि मग त्या संदर्भातला योग्य तो निर्णय
ए स्वप्नील मागे हो, प्लीज मागे हो. मागे व्हा रे, मागे होऊन बूम पकडा.
ए स्वप्नील ये ना मागे मित्रा.
आहे तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, मंत्रिमंडळातील इतर सहकारी असतील,
जाधव पूर्ण फ्रेम मध्ये फ्रेम आहे बघ.
थोडा असं मागे होऊन पकडा.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येईल.
राज्याचा पालकमंत्री हा विषय तो येतोय.
पीटीआय डाल, पीटीआई डाल, पीटीआई तू डाल, मैं हूँ.
नाही, खरं तर शक्ती कायदा जो आहे हा राज्य सरकारच्या वतीने सादर करण्यात आलेला होता, पण मधल्या कालावधीमध्ये केंद्राने जे काही कायद्यामध्ये बदल केले त्याच्यामध्ये शक्ती कायद्यामध्ये जो आपण प्रस्ताव पाठवला होता त्यात असणारे जे काही कायदे आहेत आणि केंद्र सरकारने आणलेले जे काही नवीन कायदे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचदा समांतर होतं.
अरे इसका फ्रेम लगा ना यार.
म्हणून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांनी त्या संदर्भातली रिवाईज म्हणजे शक्ती कायदा जो आहे त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टीचा आपण अंतर्भाव करू शकतो का या संदर्भातला त्यांनी
स्वप्नील मागे हो.
निर्णय घेतला आणि त्याचा एक सुधारित प्रस्ताव सुद्धा त्यांनी केंद्र शासनाकडे ते पाठवत आहेत. आणि मला खात्री आहे की केंद्राचे काही कायदे जे आहेत त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी आणि त्याचबरोबर आपला शक्ती कायद्याचा जो नव्याने प्रस्ताव काही आणखीन गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करून जो जाणार आहे त्याच्यातून अधिकाधिक या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरतील. खरं तर जर आपण गेल्या काही वर्षांचा डेटा जर आपण काढला तर घटना ज्या आहेत ते कमी जास्त कमी होण्याचं सुद्धा प्रमाण हे आहे, पण एकही घटना अशा पद्धतीची घटना ही दुर्दैवीच आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत संबंध त्यांच्यासाठी उपलब्ध असणारे कायदे, त्यांच्यासाठी उपलब्ध असणाऱ्या तरतुदी या संदर्भामध्ये सुद्धा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक पोहोचण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
त्याला मागे घ्या.
नाही, खरं तर त्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीचं काही चर्चा झालेली नाही, पण ज्या वेळेला आम्हाला सुद्धा त्या संदर्भात वर्तमानपत्रातून किंवा माध्यमांच्या किंवा खाली विभाग स्तरावरून आपण माहिती
ए विनायक, थोडा मागे हो रे.
मागे ना, बोल ना मागे.
प्राप्त करतो, तर त्या संदर्भातले संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत तिथले जे जिमबाचे आणि इतर विभागांचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या संदर्भातली जी काही म्हणजे काय कारणास्तव त्यांनी केलेलं होतं किंवा खरं तर मायग्रेशन असेल ऊसतोड कामगारांचं हे दरवर्षीच असतं, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही विशेष नसतं, पण या वेळेला अशा पद्धतीचा जो काही रिपोर्ट समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये काही विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ती त्या ठिकाणी
काय माणूस यार, उभा राहायला. काही महिला महिला आयोगा महिला आयोगा.
नाही, लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की त्यांचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या
माइक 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 थोड़ा
जाधव मागे जरा, जाधव
खात्यामध्ये
माइक ऐसा मत पकड़ो प्लीज.
जाधव जाधव.
आहे तो सुद्धा लवकरच
अरे ये भाई यार, मागे या यार.
काही काही महिला आयोगाबाबत एक बैठक जी आहे ती विधानभवनामध्ये सध्या सुरू आहे. महिला आयोगामध्ये
ए विनायक, मागे हो ना विनायक.
संदर्भात एक चर्चासत्र जे आहे ते नीलम
अरे विनायक, मागे हो ना यार.
नाही, साधारण खरं तर मी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक ही आयोजित केलेली होती, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी आणि बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती आणि त्या आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेलं होतं.
हे अभ्या, ए कोण आहे रे किधर है? आहे कुठे तो? जरूरत पड़ेगी यार. अरे आहे कुठे तो? तुझा रिपोर्टर आहे कुठे? त्याला दे ना हातात.
त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणचे स्थानिक अधिकारी आणि त्याचबरोबर महिला आयोग संबंधितले जे काही अधिकारी आणि त्यांचे सदस्य आणि वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांना आमंत्रित करता आलेलं नव्हतं. आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
समोर कुठे?
महिला आयोगाच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही आणखी सूचना दिल्या, काही बदल काही सुचवले, कारण महिला आयोगचे जे काही नियम निकष किंवा त्यांच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये जर आता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता.